नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली एकोणपन्नास क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली पंचवीस हजार नग, कमीत कमी दर आले एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले तीनशे पन्नास रुपये, सरासरी दर आले दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली दहा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अकरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली दोन हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली सातशे ऐंशी नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार चारशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बेचाळीस नग, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले आठशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली तेवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली दोनशे नव्वद नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार सहाशे दहा नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. धन्यवाद.